आणि आता बातमी आहे ठाणे नवी मुंबई राजकीय संघर्षाची. गणेश नाईकांनी पुन्हा एकदा श्रीकांत शिंदेंचं नाव न घेता टीका केली आहे. वनमंत्री Ganesh Naik आणि शिवसेना शिंदे गटामध्ये विस्तवही जात नाही असं सध्या चित्र आहे. दोन्ही गटातील वाद सातत्यानं चव्हाट्यावर येत आहेत आणि आता एका कार्यक्रमात नाईकांनी खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव न घेता हल्लाबोल केलाय. आम्हाला ती 14 गावं आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत नको असं नाईकांनी म्हटलंय. कुणाच्या तरी लहरीपणामुळे झालेल्या गोष्टी आणि त्याचा बोजा आम्ही नवी मुंबईवरती का टाकू असा सवालच वनमंत्री Ganesh Naik यांनी केलाय.
आणि ह्या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना, तर समजा वाटोळं झालं समजा या शहरात. मी विश्वासाने बोलतो, माझ्या मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि Ganesh Naik सुखी आहे. जे अधिकारी मनी लॉन्ड्रिंगमध्ये काम करतात ना, अशा अधिकारी माझे मित्र आहेत. जो पैसा माझी झोप उडवेल तो पैसा मला नको आहे. आयटीचे लोक येतील, लुटारू येतील, ईडी येईल, सीबीआयचे, कोणाला पाहिजे? अरे सुखाची झोप मिळते, तो पैसा ढीग लावून ठेवायचा, काय गरज आहे त्या पैशाची? आणि म्हणून मी सांगतो, माझा हात साफ आहे आणि मन पण साफ आहे आणि मला ज्याला पाहिजे त्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. भविष्यकालामध्ये सुद्धा कसली कमतरता पडणार नाही.